माझ्याजवळ खूपच मुद्दे आहेत. आज जो राजकारण या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे त्या राजकारणामध्ये जनतेचे सर्व विषय दगडून गप्प दगडाखाली पडलेले आहेत. आज जनतेचे जे विषय आहेत, जनतेचा जो विकासाचा काम आहे तो आज आहे कुठं? फक्त पक्षप्रवेश, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात हेच चाललेलं आहे आणि कुठेतरी लोकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न हेच चालू आहे. कुठे जनताचा प्रश्न सुटताना मला तर दिसत नाही. आज तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्रामध्ये भारत सरकारनी आणि महाराष्ट्र सरकारनी जल जीवन स्कीम चालू केलेली आहे, परंतु आज ह्या कोकणामध्ये तरी आज पाण्याचा एवढा त्रास आहे. जल जीवन स्कीम कुणाची अर्धी झालेली आहे तर कुणाची पूर्ण झालेली आहे, पण अजून सुरुवात झालेली नाही. मग पाणी कधी भेटणार लोकांना? आज 40 ते 45 डिग्री तापमान झालेलं आहे या जिल्ह्यामध्ये आणि ह्या जिल्ह्यामध्ये पाण्याची अतिशय गरज आहे. तर जल जीवन स्कीम कधी सुरू होणार? आदरणीय भास्कर शेठ जाधव यांनी कालच भरणाऱ्यावरती सभा घेतलेली आहे, मीटिंग ठेवली होती, कारण जलजीवन स्कीमचं कुठल्याही प्रकारची कठीणाई असेल तर त्याला कशी सोडवायची याच्याकरिता त्यांनी मीटिंग ठेवली होती. त्यांचं अभिनंदन. परंतु फक्त सभा घेऊन काही उपयोग नाही आहे. आता लोकांना गरज आहे पाण्याची, तेव्हा पाणी कधी भेटेल लोकांना, जलजीवन कधी सुरू होईल यावर आपलं लक्ष गेलं पाहिजे, सरकारचं लक्ष गेलं पाहिजे. आणि राज्य सरकार, पालकमंत्री श्री सावंत साहेबांची विनंती आहे की आपण ह्यावर लक्ष टाकून लोकांची जे जलजीवन स्कीम थांबलेली आहे ते हात जोडून विनंती करतोय की ते पूर्ण करून घ्या, कारण ह्या जनतेला कम से कम ते पाणी तरी प्यायला भेटेल या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
भाई, तालुक्यामध्ये जलजीवनची बरेच ठिकाणी कामं झालेली आहेत, त्या ठिकाणी देखील निकृष्ट दर्जाच्या कामाचा आरोप देखील होत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, निकृष्ट दर्जाचा कामाचा आरोप होतोय बरोबर आहे, परंतु एक कॉन्ट्रॅक्टरची पण एक बाजू आहे ना की त्यांनाच आज पैसे भेटलेले नाही आहे. आज आमचीची स्कीम घ्या, 1 करोडाची स्कीम आहे आणि त्यांचा मी स्वतः तक्रार केली होती तेव्हा त्यांनी मला उत्तर दिलं की फक्त 29 लाख रुपये भेटले आहेत. मग कॉन्ट्रॅक्टर पण पैसा आणेल कुठं? जर सरकार पैसे देईल तरच ते कॉन्ट्रॅक्टर पुढे करतील ना कामा. तेव्हा सरकारने पण यावर लक्ष द्यायला पाहिजे ना. ह्यांचा दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेच, इंजिनियर आहेत, पण ह्यांचा सर्वात मोठा दोष कुणाचा आहे? सरकारचा आहे का? कारण पैसे त्यांचा बोलणं असं आहे की पैसे नाही आम्हाला भेटेल, तर पैसे दिले तर ते स्कीम चालू होतील ना. तेव्हा आज तुम्ही रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती बघितली पाण्याची, किती लोकांना त्रास आहे, किती माझ्या मा बहिण्या कितीतरी हांडे माथ्यावर घेऊन नाचतात आज. मग ते पाणी भेटून आम्हाला कधी भेटेल पाणी? तेव्हा राज्य सरकारने यावर लक्ष द्यावा, पालकमंत्र्यांनी यावर लक्ष द्यावा. आदरणीय भास्कर शेठ जाधव यावर प्रयत्न करतात, पण ते कधी होणार? खाली प्रयत्न आणि सभा घेऊन काय उपयोग होणार नाही आहे. तेव्हा ह्या जिल्ह्याचे जे मंत्री आहेत, या जिल्ह्याचे उदय सामंत असो या योगेश दादा असो, आपल्या त्यांची कळकळीची विनंती आहे की बघा, आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये खूपच पाण्याची टंचाई आहे. तेव्हा आपण जरा यावर लक्ष टाकून लोकांना पाणी भेटेल असा काहीतरी कार्यक्रम करावा, त्यापासून जनते तुमच्याकडे येईल. तुम्ही आज अशा एक मान्यवर पदावर बसलेले लोक आहेत, तेव्हा ह्या जलजीवन स्कीमच्या विषयी ताबडतोब आदरणीय मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकून कसे कॉन्ट्रॅक्टरचे पैसे जातील आणि कसे लोकांना पाणी भेटेल यावर जरा लक्ष द्यावा.
आजपासून भाई वक्फ बोर्डचा सुधारित कायदा लागू झालेला आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
बघा, वक्फ बोर्डच्या विषयी आम्ही पूर्ण याच्यापूर्वी पण मी सांगितलं होतं आणि आज पण मी हेच सांगतोय की वक्फ बोर्डचे कुठले कायदे चांगले आहेत, कुठले कायदे वाईट आहेत. का कारण ह्याच्या अगोदर मी सांगितलं होतं की ह्याच्या अगोदर आमचे जे वक्फ बोर्डचे अध्यक्ष असत ट्रिब्युनलचे, या त्यांचे मेंबर्स आहेत, त्यांनी खूपच वक्फ बोर्डाची जमीन कोडीच्या दामवर विकून टाकलेली होती. परत जो ट्रिब्युनलचा अध्यक्ष आहे त्याचा जो आदेश असेल तो शेवटचा आदेश, त्याला चॅलेंज नव्हता. पण आता जो कायदा निघाला आहे त्यामध्ये वक्फ बोर्डची जमीन विकू पण शकत नाही आणि ट्रिब्युनलच्या कायद्याला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज होऊ शकतो. हे चांगले कायदे आहेत. वाईट कायदे आहेत की ह्या वक्फ बोर्डामध्ये 2 नॉन मुस्लिम मेंबर नियुक्त केलेले आहेत, हे एकदम चुकीचं आहे. मला एक गोष्ट सांगा, आज मी बोलतोय की आमच्या जिल्ह्या, आमच्या तालुक्यामधून 2 मेंबर तुम्ही साई शिर्डी संस्थामध्ये टाकाल काय? नाही टाकाल ना, टाकले पण नाही पाहिजे. का कारण एक धार्मिक तो स्थळ आहे आणि धार्मिक स्थळामध्ये इंटरफेअर झाला पण नाही पाहिजे. तेव्हा जे 2 मेंबर त्यांनी टाकले नाहीत ते चुकीचं आहे. जिल्हाधिकाऱ्याचा हस्तक्षेप आहे तो चुकीचा आहे. आणखी जे मशिदीवर जे काय हे कायदे लावलेले आहेत ते चुकीचे आहेत. कुठं कुठं चांगली गोष्ट केलेली नाही सरकारने, त्याचा आम्ही अभिनंदन करतोय आणि त्यांना धन्यवाद पण देतोय. पण कुठं कुठे जिथे चुकी झालेली आहे त्या चुकीला सरकारने सुधारावी ही आमची विनंती आहे. आज मुस्लिम समाजाला पण मी विनंती करतोय की जो चुकीचा कायदा आहे त्याच्यासाठी भांडा, त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टात जा आणि तो चुकीचा कायदा कसा बदलून येईल त्यावर प्रयत्न करा. जे चांगले कायदे आहेत त्याच्यासाठी भांडू नको. का कारण आज तुम्ही जर वक्फ बोर्डाचं निवडणूक बघितलेत, वक्फ बोर्डाची जेव्हा निवडणूक होते ना तेव्हा तुम्ही जर बघितले तर पैशाचा पाऊस पडतो एक मेंबर बनायला. काय आहे तिथे एवढा? आज अनिल अंबानी, मुकेश अंबानीला एवढी मोठी जागा दिली गेली. कुणी दिला? आमच्या समाजातल्या आमच्या वक्फ बोर्डानेच दिला ना. का दिला? अशी कितीतरी जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत जे वक्फ बोर्डाने कोडीच्या दामवर विकलेले आहेत. तेव्हा जो चुकीचा हा निर्णय झालेला आहे त्यावर लढा, त्याला रद्द करण्याचा प्रयत्न करा. जो चांगला आहे, चांगला कायदा झालेला आहे त्याला रद्द करण्याचा प्रयत्न करू नको. वक्फ बोर्डामध्ये दोन्ही बाजू आहेत, चांगल्या पण आहेत आणि चुकीच्या पण बाजू आहेत. तेव्हा वक्फ बोर्डाच्या कायद्याला जे चुकीच्या बाजू आहेत त्यावर लढाई लढूया. आम्ही पण सर्वांच्या संगती जाऊ. जे चांगली बाजू झाले आहेत का, कारण आता बघा तुम्ही हे लोक जे वक्फ बोर्डाच्या जमिनी विकण्याच्या प्रयत्नात आणि काय विकलेली आहेत, हे असे जे लोक पुढे येतील त्यांचा असाच विरोध राहील की नाही हे चुकीचं आहे, हे झालं नाही पाहिजे. जो कायदा चांगला आहे त्याला चांगला बोला आणि जो वक्फ बोर्डात चुकीचा झाला आहे त्यांच्यासाठी लढाई लढा, आम्ही त्यांच्या संगती येऊ.
भाई, सध्या कोकणात वनवे भरपूर लागत आहेत, अवकाळी पाऊस पडत आहे, ज्याच्यामुळे आंबा बागायतदारांना किंवा कोकणातले जे बागायतदार आहेत त्यांना नुकसान सहन करावं लागत आहे. काय सांगाल त्या संदर्भात?
आदरणीय नफिसा परकार यांनी जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्र पाठवलं होतं की ह्या टवाळखोरा वनवं लावण्यावाल्यावर कारवाई करा. का सांगितलं होतं ॲडव्हान्सला? का कारण इथली लोक जी वनवे लावतायत त्याला फटके पडले पाहिजे, त्याला गाडत केले पाहिजे. का लोकांचं किती नुकसान झालेलं आहे. आज तुम्ही बघाल या वनव्यामुळे लोकांची लाखो रुपयाची कलम, लाखो रुपये उत्पन्न देणारी कलमा खाक झालेली आहे. पेरू, काजू सर्व खाक झालेले आहे. आज किती बघाल ना तुम्ही वनव्याची काय परिस्थिती आहे. आज माझी स्वतःची जमीन पण गेलेली आहे, माझी कलमागे 130 झाडं आहेत माझी, सर्व जळून गेलेली आहेत. म्हणजे जर असा नुकसान करत राहिले हे जे वनवे टवाळखोर आहेत, वनवे लावणारे, त्यांना काही समजत नाही ना, त्यांना काय करायचं, कुणाचं नुकसान होते, त्यांना मजा येते आग लावायला. आणि आज महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस, कोकणामध्ये अवकाळी पाऊस, वनवे लावून जे लोकांचं नुकसान होतंय, सरकारने त्याला भरपाईवर लक्ष दिलं पाहिजे. जसं शेतकऱ्यांना आदरणीय आपले अन्नदाता शेतकऱ्यांना जशी भरपाई भेटते तीच भरपाई वनवं लावून जळणारे जी वस्तुस्थिती आहे, म्हणजे कलमा आहेत, आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, अशा लोकांना पण सरकारने मोबदला दिला पाहिजे आणि सरकारने यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि एक कायदा बनवला पाहिजे सरकारने की वनवे लावणाऱ्याला, जो वनवा लावतो टवाळखोर, त्यांना 1 वर्षाची कमसे कम शिक्षा झाली पाहिजे. असा एक कायदा सरकारने बनवायला पाहिजे. त्यापासून कितीतरी लोक वाचतील. आज एक गरीब शेतकरी, त्यांचा पोट फक्त आणि फक्त आंब्यावर असतं.
जे आंबे कलमाची झाड आहेत त्यावर त्यांचा वर्षाचा पोट असतो आणि त्याची जर कलमा जळून गेली तर वर्षभर खाईल काय? या टवाळखोरांना आग लावायला मजा येते. म्हणजे टवाळखोर जर आग लावतात आणि त्या बिचाराचा पोट मारला जातं, त्यांच्या पोराचं शिक्षण मारलं जातो, अशा टवाळखोरांना सजा झाली पाहिजे. यासाठी राज्य सरकारने कायदा बनवायचा आणि ह्या लोकांना एक एक वर्षाची शिक्षा झाली पाहिजे, असा काहीतरी कायदा बनवून राज्य सरकारने यावर पाबंदी आणली पाहिजे.